कुंभारी येथील गोदुताई परुळेकर विडी घरकुलमधील पार्किंग जागेवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी गोविंद चनमल यांनी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील गोदुताई परुळेकर विडी घरकुल इथं दुकानगाळ्यासमोरील पार्किंगच्या जागेवर असलेलं पत्राशेडचं अतिक्रमण तक्रार करूनही हटवण्यात आलं नाही असा आरोप करत यासंबंधी तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी गोविंद चनमल यांनी पत्रकार परिषदेत केली. तक्रारदार यांच्या गाळ्यालागत असलेल्या दुसऱ्या दुकानदारानं त्यांच्या दुकानाबाहेर पार्किंगच्या जागेत बेकायदेशीररित्या पत्राशेड मारला आहे. या अतिक्रमणामुळं आजूबाजूची दुकानं इतरांना दिसत नाहीत, त्याचा फटका बसत आहे. हे अतिक्रमण काढण्यात यावं यासाठी कुंभारी ग्रामपंचायतीकडं निवेदनाद्वारे तक्रार केली. ग्रामसेवकानं 2 नोटिसा बजावल्या, मात्र अतिक्रमण कायम आहे. तरी हे अतिक्रमण काढण्यात यावं अशी मागणी गोविंद चनमल यांनी केली.
गोदुताई विडी घरकुल कुंभारी सोलापूर, मी तिथं व्यवसाय करीत आहे. माझ्या बाजूची जे काही अतिक्रमण करून मला त्रास देत आहे आणि होणारे रस्त्यावर अपघात, अडीअडचण, लोकांची त्रास आणि जे काय प्रॉब्लेम होत आहे ते वारंवार मी ग्रामसेवकांना पण निरोप दिलेला आहे आणि कुठल्याही निरोपावर कुठल्याही कायदेशीर आणि कारवाई झाली नाही. कुठलेही काय बघणार करणार एक असं एक जवळपास 1 ते 1.5 वर्ष चालूच आहे त्यांच्यावर. अतिक्रमण विभागाचे ग्रामीण विभागामध्ये अतिक्रमणात जास्तीत जास्त होणार आहे. जास्तीत वारंवार तक्रार केली तरी त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही, कारवाईच नाही.
या पत्रकार परिषदेला रवींद्र तवंडी उपस्थित होते.